शासनाच्या धोरणानुसार व पुणे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार 16 ऑगस्ट 2023 पर्यंत नवीन मतदार नोंदणी व जुन्या मतदारांच्या फोटो, पत्ता, मजकूर इत्यादी बदलांसाठी अभियान राबवले जात असून त्याच अनुषंगाने शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी ॲडव्होकेट प्रसाद बोरकर यांनीही शिरूर शहरातील सर्व रहिवासी सोसायट्यांमध्ये दिनांक 22 व 23 जुलै 2023 रोजी कॅम्पचे आयोजन केलेले आहे. त्यात नवीन मतदार नोंदणीसह इतरही बदल करण्यात येणार असून त्यासाठी अनेक ठिकाणी कॅम्प लावलेले असून तेथे नेमून दिलेले BLO व त्यांच्या सहकाऱ्यांकडून याच विशेष कॅम्पमध्ये सर्व शिरूर शहरवासियांनी नोंदणी व दुरुस्ती करण्याचे आवाहन मुख्याधिकाऱ्यांनी केलंय. नेमकं काय आवाहन केलंय मुख्याधिकाऱ्यांनी याचाच आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या आदेशानुसार शिरूर शहरामध्ये दिनांक 22 आणि 23 जुलै 2023 रोजी विशेष मतदार नोंदणी अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर उपक्रमाअंतर्गत ज्या शहरामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायट्या आहेत, त्या नोंदणीकृत असोत किंवा नसोत, ज्या सोसायट्या आहेत त्या ठिकाणी मतदार नोंदणी अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये त्या त्या भागातील BLO आणि त्यांना दिलेले सहाय्यक कर्मचारी हे कॅम्प लावतील. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत देखील मीटिंग घेण्यात आलेली आहे. बैठक घेऊन त्यांना देखील विनंती केलेली आहे की जास्तीत जास्त या उपक्रमामध्ये मतदारांनी सहभाग नोंदवावा. त्यामध्ये नवीन मतदारांची नोंदणी केली जाईल. त्याचबरोबर जुने जे मतदार असतील त्यांचे काही फोटोजबद्दल इश्यू असतील किंवा त्यांचे रहिवास बदल असेल, मतदार दुबार नावं असतील ती यादीतून वगळायची असतील किंवा नाव चुकीचं छापलं असेल त्याची दुरुस्ती असेल, तर या सर्व प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्या या अभियानांतर्गत, या विशेष अभियानांतर्गत पार पाडण्यात येतील. धन्यवाद.